शिवस्वराज्य संस्था म्हणजे समाजातील विविध क्षेत्रातील कार्य करणाऱ्या व्यक्तीचा गौरव करणारी संस्था. अब्दुल भैय्या शेख. शिवजयंती निमित्त विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री क्षेत्र देवगड येथे यात्री निवासमध्ये शिवस्वराज्य बहुउद्देशी संस्था पुनतगाव महाराष्ट्र राज्य पुरस्कार वितरण करण्यात आले. महाराष्ट्र भूषण शिवचरित्रकार संजय लगड यांचे छत्रपती शिवराय व आजचा महाराष्ट्र या या विषयावर व्याख्यान झाले.
प्रास्ताविक संजू बाबा गायकवाड यांनी केले. छत्रपती शिवराय यांच्या जीवनातील विविध प्रसंग त्यांनी सांगितले. अशोकराव ढगे यांनी देखील शिवरायांचे कृषी विषयक धोरण सांगितले. अब्दुल भैय्या शेख म्हणाले, मी चौथीच्या वर्गात असताना प्रथम भाषण केले तेही कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. मी छत्रपतीचे विचार डोक्यावर मिरवत नाही तर कृतीत आणतो. जयंती निमित्त विविध सामाजिक उपक्रम राज्यभर घेत असतो.
कार्यक्रम भूलोकीचा स्वर्ग म्हणजे श्री क्षेत्र देवगड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमचे अध्यक्षस्थानी संत बाळकृष्ण महाराज होते. प्रमुख अतिथीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अब्दुल भैय्या शेख, कृषी शास्त्रज्ञ अशोकराव ढगे, धर्मरक्षक गणेश चौगुले, समाजभूषण संजय वाघमारे, सौ ताईसाहेब वाघमारे, युवा नेते अभिषेक भाऊ पटारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बाबा गायकवाड, श्री क्षेत्र देवगडचे सरपंच अजय साबळे, सामाजिक कार्यकर्ते जालूभाऊ वाकचौरे पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्यातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या समाजरत्नाचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. नेवासा तालुक्यातील शेतकरी संघटनेचे नेते जगन्नाथ कोरडे आणि नजीक चिंचोली सरपंच सौ वनमाला चावरे, उल्हासनगर येथील सौ सुरेखा गायकवाड, पत्रकार गोपाळ कळसकर, सौ वैशाली चोपडे, सौ परवीन ताई पानसरे, प्राचार्य विलास भंगा, ईश्वरसिंह ठाकूर, विनोद सातपुते, वैजापूर येथील जयश्री बागुल, सौ सुरेखा गायकवाड, तुकाराम वराडे, यादवराव नांगरे, अरुण मिसाळ जेऊर, भाई दिलीप खरात यांना देखील पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमचे नियोजन करण्यासाठी संस्थेचे संस्थापक समाजभूषण संजय वाघमारे, सौ ताईसाहेब संजय वाघमारे, उदय संजय वाघमारे, सूत्रसंचालन धर्मरक्षक गणेश चौगुले यांनी केले. राष्ट्रवादी युवा तालुका अध्यक्ष अभिजित अरगडे, कावरे पाटील, शेतकरी संघटनेचे पांढरीनाथ कोतकर, संदीप गवारे, जिल्हा संपर्क प्रमुख सतीश कोतकर, उदय वाघमारे, अरुण मिसाळ जेऊर, सामाजिक कार्यकर्ते वकील भारतभूषण मोर्या, बाळासाहेब काळे पाटील सरपंच इमामपूर, डॉन श्याम काळे संस्थेचे उपाध्यक्ष बाबासाहेब शिरसाट आदी उपस्थित होते. आभार संस्थेच्या वतीने समाजभूषण संजय साहेब यांनी मानले. शिवस्वराज्य बहुउद्देशीय संस्था पुनतगाव ता नेवासा या संस्थेचे कार्य दीपस्तंभ सारखं आहे. संत बाळकृष्ण महाराज ओम गुरुदेव अक्षम इमामपूर युवकाच्या गळ्यातील ताईत लाडक्या बहिणीचा भाऊ अब्दुल भैया, राष्ट्रवादी काँग्रेस उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
सरपंच नजीक चिंचोली भेंडा.
कोरडे पाटील तेव्हा जरा आनंद होतो मनाला मोठा. अब्दुल भाई आदरणीय ढगे सर, माझ्याबरोबर आलेला युवा नेता अभिषेक पठारे, संस्थेचे संस्थापक संजीव भाऊ वाघमारे, ज्यांचं आज व्याख्यान ऐकायला तुम्ही सर्वजण आतुर आहात, असे आदरणीय सर, धर्मरक्षक असते यांच्या फेसबुक व्हॉट्सअपवर पाहतो आम्ही. तसं त्यांचं माझं गाव एकच आहे, बेलपिंपळगाव मुळगाव. तसं चौगुले सर, कोरडे पाटील, सतीश कावरे, आमचे जावई कुठे आहेत? सतीश कावरे हा आहे. अभिजित काकडे, राष्ट्रवादी शेतकरी संघटना, सर्वजण बरोबर आहे. मी पण पोलीस आहे बरं का, ते पण पी एस आहे, असं समजू नका तुम्ही की बाबा आला माणूस सहज बोलतोय, असा काही प्रकार नाही. महाराज आपल्याला आशीर्वाद आहे शिवाजी महाराजांचे, म्हणून हे झालं. आज बराचसा मेळ जमून आला मास्तर इथं, चांगला वाटला, आनंद वाटला, अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि शेतकरी जास्त आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सर्वप्रथम कोणी शोधली? व्हेरी गुड. म्हणजे हे बघा, नुसतं एकट्या बाबतीत बोलण्यात काय अर्थ नाही सर, बरोबर आहे की नाही? पब्लिक बी पाहिजे ना आपल्या बरोबर. तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांना कुळवाडी भूषण दिलं होतं, बरोबर आहे का नाही? म्हणजे आम्ही जे बोलतो ते बी तुम्हाला कळायला पाहिजे, किंवा आम्ही चुकलो तर तुम्ही पण ते सांगितलं पाहिजे. कुळवाडी भूषण. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक, छत्रपती शिवाजी महाराजांचा अब्दुल भाई पोवाडा परदेशामध्ये पहिल्यांदा लिहिला आणि गायला कोणी? अण्णाभाऊ साठे. म्हणजे आपल्याला सर्व माहिती पाहिजे. आपण जे ज्यावेळी इतिहास पाहतो, छत्रपती शिवाजी.